सोलापुरात भीमा नदीच्या पात्रात बेसुमार वाळू उपसा करणाऱ्या माफियांना अभय देणाऱ्या प्रशासनाला राष्ट्रीय हरित लवादानं दणका दिलाय. यांत्रिक बोटीनं वाळू उपसा करण्यावर पूर्णपणे बंदी घातली आहे. बेसुमार वाळू उपशामुळे पर्यावरणाची हानी होत असल्याची तक्रार कर्नाटकातील माजी आमदार सार्वभौम बगली यांनी केली होती. त्यानंतर लवादानं नियुक्त केलेल्या केंद्रीय समितीनं थेट भीमा नदीच्या पात्राची पाहणी केली. आता या अहवालानंतर यांत्रिक बोटीच्या वापराला बंदी घालण्यात आली आहे. तसं पाहिलं तर यांत्रिक बोटी वापरण्यास महाराष्ट्रात बंदीच आहे. मात्र ज्या ठिकाणी अधिक महसूल मिळतो तिथं जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनंतर सूट मिळते. मात्र आता राष्ट्रीय हरित लवादानं आक्रमक अशी भूमिका घेतली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील वाळू ठेकेदारांना ताबा दिला, परंतु वाळू उपसा करण्यासाठी बोटींना परवानगी दिली नाही. त्या संदर्भात मी वेळोवेळी त्यांच्याकडे पुरावेगणित तक्रार केलेली आहे, पण जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, प्रांतांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी बिलकुल त्यांच्यावर कारवाई केली नाही. काही चांगल्या अधिकाऱ्यावरती प्राणघातक हल्ला करण्याला सुरुवात आहे. याला जबाबदार फक्त संबंधित पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी, महसूल अधिकारी हेच जबाबदार आहेत.
सोलापूर शहराला जे पाणी पुरवठ्याचं मुख्य साधन आहे त्या ठिकाणी बोटीद्वारे हा वाळूचा उपसा केला जात असल्यामुळे त्या बोटीतला असणारा तेलाचा तवंग हा पाण्यावरती येतो, त्यामुळे पाण्याच्या मध्ये सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी लागलीच दुसऱ्या दिवशी बैठक बोलून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की त्या ठिकाणचा वाळूचा अनधिकृत उपसा जर होत असेल तर तो ताबडतोब बंद करण्यात यावा. त्याचप्रमाणे ज्या बोटी आहेत त्या बोटीच्या बाबतीमध्ये देखील एक सविस्तर अहवाल द्यावा आणि त्यावरती कारवाई करावी. या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ त्या ठिकाणी केलेल्या आहेत.